हो, प्रमाण उचला, पण 11चा टाइम द्या. मग भरपूर सांगायचं आहे. मग आणि हरण त्या ठिकाणी मंजुळा आवाजाला त्या पारध्याच्या जवळ येतं आणि जवळ आल्याबरोबर ती पारधी बाण मारते त्याला. बाण मारल्याबरोबर ती पारद्याला काय म्हणते ते हरण? क्या देखत है पारधी, क्या देखत आहे पारधी, पुरा लगे है घाव, जब लग सास शरीर में तब लग बिंद बजाव, शेर काटो ताड़न करो मांस पकाओ खाओ, मेरे चमड़े आसन बैठे सुरस रागिन गाओ. ती कोण हरिण म्हणते पारद्याला. म्हणजे एवढं शब्दाला ती भुलून जाते, सुस्वर गायनाला भुलून जाते. ते देह देह चाललाय परी ती तिला ते आवड आहे कशाची? शब्द विषयाची. म्हणजे शब्द विषयामध्ये हरण त्या ठिकाणी मरत. आता स्पर्श विषयामध्ये शब्द विषय गेला, स्पर्श विषयामध्ये हत्ती अडकतो. स्पर्श विषयामध्ये हत्ती कसा अडकतो? एक जंगलामध्ये जे हत्तीला धरणारे जे लोक आहेत जंगलामध्ये जातात, मोठा खड्डा त्या त्या ठिकाणी तयार करतात, मोठा खड्डा, त्याच्यावर गवताचं अंतरण करतात आणि भली मोठी एक रंगीत हत्तीन तयार करते. रंगीत हत्तीन हुबेहूब हत्तीच आहे, हत्तीनच आहे का की ही अशी रंगीन हत्तीन आणि तयार करतात. मग त्या हत्तीनेला खरी हत्तीन समजून मधोन्मध हत्ती धावत जातो आणि धावत जातो आणि ती स्पर्श केल्याबरोबर खड्ड्यात पडतो. मग त्याला साखळदंडानं त्याला त्या ठिकाणी
माईकला जवळ बोला, माईकच्या जवळ बोला, माईकच्या जवळ.
साखळदंडानं त्याला त्या ठिकाणी धरून पकडतात बरं का. मग ती स्पर्श विषयामध्ये जसा हाती अडकतो. आता कोणतं राहिलं?
रूपविषय. रूपविषय म्हणजे पतंग. रूपविषयामध्ये पतंग कसा मरतो? पतंग नावाचा किडा आहे, त्याला दिवा ती दिसल्याबरोबर सहन होत नाही. पतंगा नावडे ज्योती. मग त्याचा स्वभावच आहे, त्याच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न करतो आणि झडप घातले की त्याचे पंख सगळे होरपळून जातात. पतंगा दीपी आलिंगन ते ते त्यास अचूक मरण, तेवी विषया चरण आत्मघाता विठ्ठला विठ्ठला. आता राहिला रसविषय. रसविषय म्हणजे मासा. मासाला धरण्याकरता एक गळ असते बघा, लोखंडाचा गळ, काटेरी. त्याला ती कणकाची उंडी लावते त्या काट्याची, आणि ती पाण्यात सोडल्याबरोबर ते कणकाच्या उंडीला मासे जवळ येतात, गळाजवळ. आमिषेची आशा गळगिळी मासा फुटून या घसा मरण पावे. त्या आमिषाच्या योगानं ते गळाजवळ मासे येतात आणि ते तोंड लावल्याबरोबर त्याच्या मानावर ते काटेरी ते असते, तर अचो जर असे तीक्ष्ण असणारे ते काट म्हणजे लोखंडाचे ते घुसतात आणि त्या त्या ठिकाणी तो मासा मरण पावतो. आणि आता पाचवा आहे भ्रमर. भ्रमराचा विषय आहे गंध. भ्रमर हे भुंगा फार दुरून एखाद्या सरोवरात सुगंधी कमळ पुष्पावर मकरंद सेवन करण्याकरता येऊन बसतो रात्रीच्या समयात. रात्रीच्या म्हणजे दिवसा येऊन बसतो. बसल्यानंतर तो त्याच्यामध्ये एवढा गुरफटतो, एवढा मग्न होतो की सूर्य मावळल्यावर हे कमळ मिटून जाईल आणि मी अडकून पडेल, ह्याचं भान राहत नाही त्याला, त्या भुंग्याला, भ्रमराला. आणि मग घडतं तसंच घडतंय. ती एवढा त्याच्यामध्ये मग्न होतो, एवढा मग्न होतो की त्याला ते पुष्प, त्या पुष्पाचा भेद करून काही बाहेर येता येत नाही का? येता येते ना, पण येत नाही, कारण तिची गोडी गोडी लागली, आवड लागली. आणि मग त्याला सहज ती पाकुळ्या चिरून बाहेर येता येते की हो, पण येत नाही. तुकाराम महाराज प्रमाण भ्रमर भेदे कोडे भलतेसे काष्ट कोरडे, परी कळिके माझे कोरडे सापडी, कळिके माझे कोवळे सापडे. अव मोठमोठे लाकडं त्या ठिकाणी पिष्ट करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे त्या भुंग्यामध्ये. मोठमोठे लाकडं, खैराचं लाकूड राहो अगर त्या सागाचं लाकूड राहो, पीठ करते पीठ, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. तुकाराम महाराज म्हण नाही काष्टाचा गुमान, भ्रमरा भेदी सुमन. एवढं ताकद आहे, पण कलिकेमध्ये का तिथून बाहेर निघत नाही? कारण त्याची गोडी लागली त्याला, त्याची आवड लागली आहे. आणि मग काय करतो, मग मधोन्मत हत्ती त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला सरोवरामध्ये येतो. सोंडेनं अंगावर पाणी शिंपडतो, सोंडेनं पाणी पितो आणि कमळ जे आहे ती वेली जी आहे ती उपटून खाऊन टाकतो आणि त्याच्यामध्ये अडकलेला भ्रमर गत प्राण होतो. विठ्ठला. कमळनी पुष्पे भ्रमर गुंतला, कमळनी पुष्पे भ्रमर गुंतला, प्राण उथंबला तैशा परी. तसं आहे हो, एवढं प्राणाचं संकट त्याच्यावर आलंय तरी ते गंध विषाला त्यानं सोडलं नाही, मरणच पावला. तैसे तुझे गोडे लागो मज,
तैसे तुझी गोडी लागो मज, तैसे तुझी गोडी लागो.
परिमळाची धाव भ्रमर
परिमळाची धाव भ्रमर, परिमळाची धाव भ्रमर भोई, परिमळाची धाव भ्रमर, तैसे तुझी गोडी लागो मज, तैसे तुझी गोडी लागो, तैसे तुझी गोडी लागो.
किती आहे म्हणतात. प्राण प्राण जाण्याचं संकट जरी आलं तर ती त्याला सोडित नाही तो.
कमळने भ्रमर पाय ठेवते आळवर उत्तम कुचंबेल केशर ये शंका. कमळावर त्या ठिकाणी भोंगा जर त्या ठिकाणी येऊन बसला, कमळाला सुद्धा कळू देत नाही. इतका हळुवारपणाने त्याच्यावर बसतो, कमळाला कळू देत नाही. कमळ परागुण येते, कमळ परागुण येते परी भ्रमराला म्हणजे त्या पुष्पाला ते कळत नाही. तसं कमळ दळे नेनती असं आहे. तर त्याला कळू देत नाही. एवढं पुष्पावर त्याचं ती प्रेम आहे, तिची गोडी आहे, तिची आवड आहे. तसंच तुमचं आमचं आहे हो, तुमचं आमचं तसंच आहे, संसारातल्या लोकांचं तसंच आहे. आपल्याला कळत नाही.
तुम्हीच उशीर केला.
विठ्ठला विठ्ठल. संसारातल्या जीवाचं तसंच आहे की हो. भाव हा कठीण वज्र हे भेदवे परी न सुटे माया जाळ. ही माया जाळ सोडू देत नाही, सुटत नाही, एवढं अवघड आहे. तुमचं आमची तीच परिस्थिती आहे. ते मायाजाळातून सुटणं फार अवघड आहे महाराज, ते भ्रमरासारखं. तर विठ्ठला विठ्ठला. आपल्या ठिकाणी संसार आहे. ज्याला संसार आहे त्याला परमार्थ आवडत नाही. ज्याला परमार्थ आवडतो त्याच्याकरता संताचा अवतार नाही. ज्याला परमार्थ आवडतो त्याच्याकरता संताचा अवतार नाही. ज्याला संसार आवडतो त्याच्याकरता संताचा अवतार आहे. आलं का लक्षात? आवडीचा फक्त आवडीचा जीवच आहे, बाकीच्याला ही जमत नाही. आवडीवान चेतन तो जीव आहे. कैचा विषय पंचविषय, आता त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. आवडीचे दोन प्रकार आहेत. एक पंचविषयाची आवड, एक नारायणाची आवड. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता.
ज्याला नारायण आवडतो, ज्याला परमात्मा आवडतो, त्याचा विषय तेच बनलेला असतो नारायण. ज्याची पंचविषय आवड आहे त्याच्याकरता त्याला तो संसारामध्ये गुंतलेला असतो, त्याला परमार्थ आवडत नाही. सगळे जीव त्या ठिकाणी भरकटलेले. जीव एकच आहे, फक्त शरीराचा बदल आहे. आलं का लक्षात? जीव एकच आहे. तुमचे पशु असो, पक्षी असो, कीटक असो, कुणी असो, मनुष्य असो, जीव एक आहे. पण त्याचा जर जन्म जर दुसऱ्या ह्याच्यामध्ये झाला तर फक्त शरीराचा बदल होतोय, जीवाचा बदल होत नाही. जीव एकच आहे. परंतु काय करावं, सर्व त्या ठिकाणी त्याच्याच मागं विषयामध्ये लागलेले. विषय ओढे भुलले जीव, आता याची कोण करील किव, नुपजे नारायणी भाव, पाहुणी ठाव नरदेह. सगळे विषयामध्ये गुंतलेले. पण माता पिता सुद्धा, वडील भाऊ कोणी असो, जे परमार्थ करणारे आहेत त्याचं अवश्य तुम्ही दर्शन घ्या. आणि जे परमार्थाला आडवे येत असतील त्यांचा त्याग करा म्हणते. कुणी असो, वडील असो, कुणी असो. आता
येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, येर पुत्र धना कोण लेखा, येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, धना कोण लेखा, येर प्रिया पुत्र धना कोण लेखा. करीती दुःखा पात्र शत्रू, करीती दुःखा पात्र शत्रू, करीती दुःखा, करीती दुःखा.